तर राम राम मंडळी, कसे आहात सगळेजण? बरे आहेत का? आज काय बनवायचे आपल्याला? काय बनवायचं का?
आज बनवायची दोडक्याची भाजी.
दोडक्याची भाजी. तर मग चला लागू तयारीला.
आता हे दोडक्याचं असं रेसा रेसा काढायचं चमच्यानं आणि मग चिरायचा. रेसा समध्या काढावं लागतात. आता चिरून घेऊ. अशा बारीक पुडी करायच्या.
तर मित्रांनो, जोपर्यंत गणपती चालू आहेत तोपर्यंत अशाच भाज्या कराव्या लागणार. गणपती संपल्यानंतर मग बाकीचं आपलं. कुणा कुणाला आवडती दोडक्याची भाजी?
आता जरा दोडका चिरून आता शेंगदाणे भाजून घेऊ.
चुलीवर जाळ फुकायला ह्याला त्रास होतो, पण जेवण खरं चुलीवरलंच चवबाज लागतं, गॅसवरलं तसं लागत नाही.
शेंगदाणे भाजून घेऊ. आता शेंगदाणे भाजूस तर लसूण खोबरं कुटून घेऊ. आता या लसूण खोबरं कुटून घेऊ.
पाऊस सुटला तर लयच दुखायला हे येतंय. पुसून घेऊ. आता लसूण खोबरं कुटून घेऊ. खोबरं लसूण कुटायचं झालं आता. आता शेंगदाणे काढून घेऊ. शेंगदाणे भाजले. आता काय करू आपण, दोडक्यात पाणी ओतून घेऊ. दोन काढू दोडका चांगला फ्रेश. आता झाला दोडका धुवायचा. आता चुलीवर बघून टाकायचं. आता तेल ओतून घेऊ. लसूण खोबरं टाकून घेऊ. तेल तापलं की चांगलं लसूण खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे चव येते चांगली. आता लसूण खोबरं भाजून घेतलं. आता घरचा मसाला टाकून घेऊ. ही सोना आंबार एखाटा केलेली. हे चांगलं भाजलं की आता ह्यात दोडका टाकून घेऊ.
चांगला हलवून घ्यायचं भाजून दोडका आता ह्या लाल मसाल्यामध्ये. थोडीफार हळद टाकून घेऊ. आता मीठ टाकून घेऊ. चांगला हलवून घेऊ आता. आता घेऊच पाणी ओतून. घेतलं बघा पाणी ओतून. आता पाणी ओतून घेतलं. आता काय करायचं, शेंगदाणे कुटून घ्यायचे. आता हे झाले बघा, शेंगदाणे कुटून घ्यायचे. आता हे भाजीत टाकून घेऊ. आता ही कोथिंबीर धुतली. आता ही भाजी चिरायची आणि टाकायची. कोथिंबीर शेवटला टाकायची कधी बी, चव येते चांगली. आता पाच मिनिटं भाजी ठेवायची आणि उतरून ठेवायची. पाच मिनिटं ठेवायची, लगेच शिजते. आता उतरून टाकली पाच मिनिटाला उतरायची. आता शिजली बघा भाजी आपली. आता उतरून ठेवतो आपण.
तवा टाकून घेऊ भाकरीला आता.
घे टाकून.
आता भाकरी करून घेऊ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे झाली बघा दोडक्याची भाजी. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही video कुठल्या गावातून पाहता ते पण सांगायला विसरू नका. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.